सुखतळ येथील मगरीला पकडण्यासाठी वनविभाग सज्ज. मगरीला पकडण्यासाठी बनवला खास पिंजरा. दापोली कोकण कृषी विद्यापीठात रॅगिंगचा धक्कादायक प्रकार उघड. मनसे खेड तालुका प्रमुखपदी निलेश बामणे यांची वर्णी. आणि केशवराव भोसले नाट्यगृह खासबाग मैदानाचे व्यासपीठ आगीत जळून खाक. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड शहरातील कासारआळी भागात असणाऱ्या सुखतळ येथे गुरुवारी सकाळच्या सुमारास दोन मगरी आढळून आल्या होत्या. गुरुवारी वनविभाग यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता पाणी आणि चिखलाचं साम्राज्य असल्यामुळे या मगरींना पकडणे शक्य नसल्याचं सांगितलं होतं. शुक्रवारी सकाळी देखील पुन्हा एका मगरीने कुत्र्याची शिकार केल्याचं निदर्शनास आलं. यानंतर वनविभागाला जाग आली असून आता वनविभागाने शुक्रवारी मगरीला पकडण्यासाठी विविध प्रकारचे दोन पिंजरे तयार केले आहेत. या पिंजऱ्यांद्वारे मगरींना ट्रॅप करण्यात येणार असून त्यांना रेस्क्यू करण्यात अखेर या पिंजऱ्यामुळे वनविभागाला यश मिळेल अशी आशा शहरवासियांकडून वर्तवण्यात येते. शुक्रवारी दुपारी अखेर मगरींना पकडण्यासाठी बनवण्यात आलेली ही पिंजरे तयार झाले असून त्यांना कासारआळी परिसरातील सुखतळ येथे मगरींना ट्रॅप करण्यासाठी ठेवण्यात आले. हे पिंजरे घेऊन वनविभागाचे कर्मचारी कासारआळी परिसरात दाखल झाले. लवकरच या मगरींना पकडण्यात येईल असा विश्वास वनविभागाकडून वर्तवण्यात आलाय. वावर असणाऱ्या या मगरींना पकडण्याची तरतूद करण्यात आल्यामुळे येथील स्थानिक नागरिकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. आणि आता मोठी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे दापोली येथील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या कृषी महाविद्यालय दापोली येथे रॅगिंगचा प्रकार उघडकीस आलाय. चौथ्या वर्षात शिक्षण घेत असलेल्या एका विद्यार्थ्याचा त्याच्याच वर्गातील तीन विद्यार्थ्यांनी शारीरिक आणि मानसिक छळ करून रॅगिंग केल्याची तक्रार या विद्यार्थ्याने महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता यांच्याकडे दाखल केली आहे. कृषी महाविद्यालय दापोलीच्या चौथ्या वर्षात शिकणारे विद्यार्थी विविध गावात राहून शेतीचे धडे घेत असतात, तसेच शेतकऱ्यांना विद्यापीठाने केलेल्या संशोधनाची माहिती देखील देत असतात. अशाच अकरा विद्यार्थ्यांचा एक गट रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील एका गावात कार्यरत होता. त्यातील एका विद्यार्थ्याला याच गटातील अन्य तीन सहकारी विद्यार्थी त्रास देत होते. मात्र या विद्यार्थ्याच्या वडिलांना हृदयविकाराचा त्रास होत असल्याने त्याने याबाबत घरी कोणतीच माहिती दिली नाही. मात्र या साऱ्याला कंटाळून या विद्यार्थ्याने कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली आणि आपल्याला दिल्या जात असलेल्या संपूर्ण त्रासाची माहिती यात स्पष्ट लिहिली. या तक्रारीची चौकशी करण्यासाठी कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर मकरंद जोशी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली होती. त्यात सदस्य म्हणून डॉक्टर आनंद मयेकर रावे कार्यक्रम प्रमुख, डॉक्टर जीवन आरेकर कार्यक्रम अधिकारी आणि आर एस गुजर सहाय्यक कुलसचिव यांचा समावेश आहे. या समितीने सर्व अकरा विद्यार्थ्यांकडून माहिती घेतली असता मिळालेल्या प्राथमिक माहितीच्या आधारे या विद्यार्थ्याला त्रास देणाऱ्या तीन विद्यार्थ्यांना अन्यत्र पाठवण्यात आले असल्याची माहिती कोकण कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर मकरंद जोशी यांनी दिली आहे. तरी या प्रकरणी सखोल चौकशी करण्यात येणार असल्याचं देखील डॉक्टर जोशी यांनी सांगितलंय. प्रसारमाध्यमांनी हा प्रकार रॅगिंगचा आहे का असा सवाल आणि रॅगिंग प्रतिबंधक कायद्यानुसार त्रास देणाऱ्या विद्यार्थी यांच्यावरती कारवाई करण्यात येणार का असे विचारले असता चौकशी सुरू असून त्यात असा प्रकार निष्पन्न झाला तर आम्ही तसा अहवाल विद्यापीठाचे शिक्षण संचालक यांच्याकडे पाठवू आणि त्यावर ते निर्णय घेतील असं जोशी यांनी म्हटलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या खेड तालुका प्रमुखपदी वेरळचे ग्रामपंचायत सदस्य आणि मनसेचे सक्रिय कार्यकर्ते निलेश बामणे यांची वर्णी लागली आहे. खेड तालुका प्रमुखपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मनसे नेते अविनाश अभ्यंकर यांच्या सूचनेनुसार मनसे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी निलेश बामणे यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांची नियुक्ती जाहीर केली आहे. खेड तालुक्यातील वाहतूक संघटनेत वेरळ ग्रामपंचायतीचे सदस्य आणि तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते अशी वेगळी ओळख असणारे मनमिळाऊ व्यक्तिमत्व निलेश बामणे यांना तालुका प्रमुख पद मिळाल्यामुळे त्यांच्या मित्रपरिवारातून आनंद व्यक्त केला जातोय. गेली अनेक वर्ष सामाजिक कार्य करत असताना वेळप्रसंगी आंदोलनाची देखील त्यांची तयारी असणारे, अन्यायाला वाचा फोडण्यास तत्परतेने धाव घेणारे आणि मदत कार्यात नेहमीच पुढे असणारे अशी वेगळी ओळख संपूर्ण तालुक्यात त्यांनी मिळवली आहे. त्यांच्या या नियुक्तीने मनसेला खऱ्या अर्थाने तालुक्यात संघटना वाढीसाठी बळ मिळेल अशी आशा मनसैनिकांकडून व्यक्त केली जाते. त्यांच्या नियुक्तीबद्दल तालुकावासियांसह मनसे कार्यकर्त्यांकडून त्यांच्या नियुक्तीबद्दल आता तालुकावासियांसह मनसे कार्यकर्त्यांकडून त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव केला जातोय. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये नागपंचमीचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांना आपल्या हिंदू धर्मातील सण, संस्कृती यांची ओळख आणि त्यामागचे महत्त्व समजावे यासाठी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये विविध सण आणि उत्सव साजरे केले जातात. मुले देखील यामध्ये आपला उत्स्फूर्त सहभाग दर्शवतात आणि सणांची मजा लुटतात. आज नागपंचमी निमित्त रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये नागदेवतेच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली होती. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांसोबत नागदेवतेची पूजा केली. यानंतर विद्यार्थ्यांना नागपंचमी साजरी करण्यामागचं महत्त्व आणि पौराणिक कथा सांगितल्या गेल्या. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, संस्थेचे पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी उपस्थित राहत नागपंचमी सणाच्या शुभेच्छा दिल्या. रत्नागिरी शहरातील मांडवी रोड परिसरात असणाऱ्या सुनील खेडेकर यांच्या घराला गुरुवारी रात्री भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीमध्ये घरातील साहित्य जळून पूर्णपणे खाक झालंय. घरातील फ्रीजच्या वायरला शॉर्ट सर्किट होऊन ही आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. ही आग लागली त्यावेळेस सुनील खेडेकर आणि त्यांचे कुटुंब हे कोल्हापूर येथे गेले असल्याची माहिती समोर आली आहे. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या या आगीमध्ये खेडेकर यांचे दुमजली घर आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. या आगीमध्ये खेडेकर यांच्या घरातील देव्हाऱ्यासहित सर्व साहित्य जळून खाक झालंय. या घटनेची माहिती मिळताच रत्नागिरी नगर परिषदेच्या अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेऊन ही आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. सह्याद्री टेनिस असोसिएशनचा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या वर्धापन दिनानिमित्त खेड शहरातील एस टी डेपो मैदान म्हणजेच सध्याचं ओळखलं जाणारं गोळीबार मैदान या ठिकाणी सह्याद्री टेनिस असोसिएशनच्या वर्धापन दिनानिमित्त वृक्षारोपण आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दीपवाहिनीजवळ बोलताना सह्याद्री टेनिस असोसिएशनच्या फाउंडर्स यांनी आपली प्रतिक्रिया देखील व्यक्त केली आहे. तसेच वर्धापन दिनानिमित्त खेड शहरातून बाईक रॅलीचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला सह्याद्री टेनिस असोसिएशनचे पदाधिकारी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
सह्याद्री टेनिस असोसिएशन ते आज वर्धापन दिनानिमित्त आपण सगळे इथे जमलेलो आहोत. आज गेली <clears throat> तीस ते चाळीस वर्ष आपण या- इथे या मैदानामध्ये खेळत आहोत आणि एक परमनंट मैदान आपल्याला बनवायचं आहे, त्यासाठी आपण आता प्रयत्न करणार आहोत. या क्लबचे फाउंडर उत्तम जैन, बाळा मालशे, स्वतः मी, नंतर त्यानंतर शेळके, बेनखळे, अनिल मोरे, आनंद कोळेकर, राजू खेडेकर, त्याच्यानंतर वावघरकर, पार्टे, सेक्रेटरी पार्टे आणि आणि जगताप साहेब आणि आता नवीन तारा एक आमच्याकडे झालेला आहे, तो ओम, हा अतिशय चांगल्या प्रकारे खेळतो आणि तो पुढे जाईल अशी आशा बाळगतो.
सह्याद्री टेनिस असोसिएशनच्या नऊ ऑगस्ट ह्या आजच्या वर्धापन दिन अतिशय उत्साहात आम्ही सर्व सह्याद्री टेनिस असोसिएशनचे सदस्य आणि मॉर्निंग ग्रुपचे सदस्य यांनी तिरंगा रॅली खेड शहरातून काढून एक अ, देशभक्तीपर मेसेज सर्व खेड जनतेला दिला. सह्याद्री टेनिस असोसिएशनची स्थापना चाळीस वर्षापूर्वी अ, खेळ सुरू झाला आहे आणि स्थापना होऊन बारा दोन हजार बारा साली झाली आणि अशा प्रकारे विविध उपक्रम आम्ही सह्याद्री टेनिस असोसिएशनच्या माध्यमातून घेत असतो. वृक्षारोपण कार्यक्रम असेल, अ, वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेक आयोजित केले जातात आणि टेनिस या माध्यमातून आम्ही एवढंच सांगतो की अ, येणाऱ्या भावी पिढीला की आरोग्य जपण्यासाठी एक समूह व्यायाम, एक चांगल्या प्रकारचा व्यायाम कुठला असेल तर तो स- टेनिस आहे आणि टेनिसचा प्रचार आणि प्रसार करण्याचं ध्येय आम्ही अंगीकारलं आहे आणि सगळ्यांचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी मी या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो.
नमस्कार. सर्वप्रथम मी सह्याद्री टेनिस असोसिएशनच्या या अ, वर्धापन दिनानिमित्त त्यांच्या सर्व पदाधिकारी तसेच सदस्यांना शुभेच्छा देतो. अ, आज एक आगळावेगळा कार्यक्रम त्यांनी या अ, निमित्त आयोजित केला, ज्याच्यामध्ये वृक्षारोपण असेल किंवा रॅली असेल आणि महत्त्वाचं म्हणजे हा गेम जो टेनिस अ, टेनिस अ, किती महत्त्वाचा आहे आपल्या हेल्थसाठी, तर अ, अनेक जणांनी त्याबद्दल सांगितलं आहे. मी पाहतो ही सर्व आमची फ्रेंड सर्कलच आहे आणि दररोज अगदी नियमितपणे येतात, खेळतात. फक्त ते स्वतः खेळत नाही, त्याच्यामुळे दुसऱ्यांनासुद्धा उत्तेजना मिळते आणि त्यांचा मेन हेतू आहे की हेल्थ पॉईंट ऑफ व्ह्यू वेगवेगळे गेम लोकांनी खेळावे. टेनिस वन ऑफ देम, ते सुद्धा अ, लोकांनी हे केलं पाहिजे. आणि या लोकांची एक इच्छा आहे की टॅ टेनिसचा प्रसारसुद्धा खेडमध्ये व्हावा आणि अनेक मी मेंबरशी त्यांच्या बोललोसुद्धा आहे की यापुढे टेनिसच्या चांगल्या स्पर्धा इथे होतील असं मी अपेक्षा करतो आणि त्याच्यामुळं नवीन खेळाडूंना संधी मिळेल. मी पुन्हा एकदा या ॲनिव्हर्स वर्धापन दिनानिमित्त अ, स- शुभेच्छा देतो.
कोल्हापुरातील ऐतिहासिक महत्त्व असलेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाला आणि खासबाग मैदानावरील व्यासपीठाला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. काल रात्री साडेनऊ ते पावणे दहाच्या दरम्यान ही आग लागल्याची माहिती समोर आली आहे. सम्राट केशवराव भोसले यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या पूर्वसंध्येला ही आग लागल्याची घटना घडली आहे. कोल्हापुरातील खासबाग मैदानावरील लाकडी स्टेजला पुढील भागापासून आग लागण्यास सुरुवात झाली. हीच आग पुढे जाऊन केशवराव भोसले नाट्यगृहाला लागली. केशवराव भोसले नाट्यगृह आणि खासबाग मैदान जवळच असल्याने ही आग पुढे नाट्यगृहात शिरली. केशवराव भोसले नाट्यगृहाला मोठा वारसा आहे, त्यामुळे ही धक्कादायक घटना मानली जाते. सदर आग लागताना कोणताही कार्यक्रम सुरू नव्हता. केशवराव भोसले नाट्यगृहावरती कोट्यावधींचा खर्च देखील करण्यात आलाय. नाट्यगृहाला डेकोरेशन देखील करण्यात आलं होतं. शिवाय इमारतीचं नूतनीकरण देखील करण्यात आलं होतं. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. तरी अग्निशमन दलाच्या वतीने आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू होते.
मोहाने तळवाडीतील गेली अडीच वर्ष बंद असलेली बोरवेल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख माजी आमदार संजयराव कदम यांच्या मार्गदर्शनाखाली दुरुस्त करण्यात आली आहे. माजी आमदार संजयराव कदम यांच्या या कार्यामुळे मोहाने तळवाडीतील बांधवांना आता पाणी प्यायला मिळाले. गेली अडीच वर्ष मोहानेतील लोकांना पावसाळ्यात गढूळ पाणी प्यावं लागत होतं, त्यामुळे येथील ग्रामस्थ त्रस्त झाले होते. पाणी स्वच्छ येत नसल्याने या गावकऱ्यांना त्रास सहन करावा लागत होता. सदर बाब उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रत्नागिरी जिल्हा प्रमुख माजी आमदार संजयराव कदम यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी ताबडतोब या कामाला ग्रामस्थांच्या सहकार्याने सुरुवात केली आणि ही बोरवेल आता सुरू करण्यात आली आहे. त्याकरता तेथील ग्रामस्थ सुरेश कदम, रुपेश मोरे, सुनील सोंडकर, सचिन बनगरे, सनी बनगरे, सचिन शिंदे, विशाल चिकणे, गणेश मोरे, निलेश मोरे, श्याम मोरे, पोलीस पाटील चिकणे, ग्रामसेवक आमरे मॅडम, ग्रामपंचायत सदस्य अनंत मोरे आणि गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तरी बोरवेल दुरुस्त झाल्यामुळे ग्रामस्थ आणि महिला भगिनींनी माजी आमदार संजयराव कदम यांचे मनापासून आभार व्यक्त करून कायम आपल्या पाठीशी आम्ही उभे राहणार असल्याचं मत देखील व्यक्त केलं. खेड शहरातील सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयामध्ये नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी क्रांती दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन राष्ट्रीय सेवा आयोजन विभाग आणि इतिहास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमात सहजीवन शिक्षण संस्थेचे संचालक उत्तम कुमार जैन हे उपस्थित होते. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये झालेला कोणताही बदल म्हणजे एक प्रकारची क्रांतीच असते असं प्रतिपादन करून त्यांनी भारतातील शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक क्रांतीची विद्यार्थ्यांना माहिती दिली. प्राध्यापक विपुल गायकवाड यांनी क्रांती दिनाचं महत्त्व सांगितलं. यावेळी विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी जी यादव यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक एम के केळकर, प्राध्यापक एस व्ही म्हस्के, प्राध्यापक सुप्रिया काडगे, प्राध्यापक लीना चिखले, प्राध्यापक रोहित कांबळे, प्राध्यापक रजा खतीब, प्राध्यापक दीपक साबळे, इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर रवींद्र जाधव आणि बहुसंख्येने विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राष्ट्रीय सेवा योजना विभागाची स्वयंसेविका लतीफा कादिरी आणि कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मेहक तिसेकर हिने केलं. M I B girls high school and junior college खेडमध्ये व्यक्तिमत्व विकास कार्यशाळा संपन्न झाली. खेड शहरातील बजमे इमदादियाच्या M I B girls high school and junior college खेडमध्ये गुरुवारी आठ ऑगस्ट रोजी मुख्याध्यापक शहाबुद्दीन परकार सरांच्या अध्यक्षतेखाली व्यक्तिमत्व विकास कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्यासाठी तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून असरार अहमद परकार हे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात कुराण पठणाने करण्यात आली. यानंतर पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. असरार अहमद सरांनी सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना जीवनात यशस्वी होण्यासाठी करिअर कसे निवडावे आणि यशाचे शिखर कसे गाठावे याचा कानमंत्र दिला. त्यानंतर दरम्यान त्यांनी अनेक शंकांचे निरसन देखील करताना विद्यार्थ्यांच्या भविष्यकालीन प्रगतीसाठी शुभेच्छा देखील दिल्या. Lions club of Khed city नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असते. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांबरोबरच गरजूंना मदत करण्यासाठी नेहमीच तत्पर असणाऱ्या या संस्थेचे सर्व पदाधिकारी देखील हिरिरीने सहभागी होत असतात. असाच एक सामाजिक उपक्रम खेड तालुक्यातील तळे हायस्कूल येथे राबवण्यात आला. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे उपाध्यक्ष लायन्स विनोद मोरे यांच्या सौजन्याने आज तळे येथील हायस्कूलमध्ये सत्तर विद्यार्थ्यांना लॉंगबुक आणि क्रीडा साहित्याचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी क्लबचे सचिव संतोष शिंदे, उपाध्यक्ष विनोद मोरे, सहखजिनदार माणिक लोहार, सहसचिव संदीप मोरे, लायन्स प्रफुल मोरे आणि सर्व शिक्षक वर्ग उपस्थित होते.